नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो रोडवर त्यावेळेस कुठं लागेल, कुठं जास्त लागेल, कमी लागेल, आ अपंग होईल का, जीव जाईल का, हे काही माहिती नसतं. मित्रांनो, ह्या अचानक सडनली घडणाऱ्या गोष्टी आहेत. तसंच आहे मित्रांनो, माणूस कधी आजारी पडेल, कधी ॲक्सिडेंट होईल, कधी काय प्रॉब्लेम येतील हे कुणीही सांगू शकत नाही आणि त्यावेळेस लागतात पैसे. आणि हॉस्पिटलसाठी खास जर पैशाचं प्लॅनिंग केलं नसेल तर आपल्याला कर्ज काढून, सोनं चांदी विकून किंवा घर, जागा, जमीन विकून किंवा आपल्याला उसनवार पैसे घेऊन किंवा अनेक मार्गाने पैसे उभे करावे लागतात. आणि हे अचानक असं प्रकरण घडल्यामुळे आपल्याला मदत पण मिळेल का नाही सांगता येत नाही. किंवा आपलं जे घर, प्रॉपर्टी, सोनं चांदी विकायची तिचं ते विकताना आपल्याला खूप मोठं नुकसान सहन करावं लागतं. मित्रांनो, ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे, माहिती असून उपयोग होत नाही. मी गेली गेली पंचवीस वर्ष झालं पाहतोय मित्रांनो, एल I C of इंडियामध्ये काम करतो आहे, मेडिक्लेमचं पण काम करतो आहे. असे कित्येक रोज घटना घडतात, लाईव्ह आहे, प्लॅनिंगच नसतं. आणि ऐन वेळेस काय होतं, पॉलिसी बंद करणे, सोनं विकणे, घर, जागा, जमीन विकणे, कर्ज काढणे आणि मित्राकडनं मदत घेणे, उसनवार घेणे, ह्या सगळ्या गोष्टी अचानक आपल्याला कराव्या लागतात. आणि त्याच्यासोबत इथं मानसिक प्रेशर आणि मानसिक ताणतणाव निर्माण होतो. जसं एखाद्या आपण मॉलमध्ये बघतो ना, दोन वस्तूवर एक वस्तू फ्री असते, तिथलं गणित जरा वेगळं आहे. ते दोन वस्तूवरच तीन वस्तूचे पैसे लावलेले असतात. फुकट कुणी घरातनं पैसे देत नाही मित्रांनो, फक्त आपल्याला समजत नाही खरं आणि खोटं. मित्रांनो, तसंच आहे, ह्या गोष्टीवर टेन्शन मिळतं, टेन्शन फ्री आहे याच्यावर. कारण ही जी पैशाची जमवाजमव करतो आपण ॲडमिट झाल्यानंतर, ॲक्सिडेंट झाल्यानंतर, त्यावेळेस आपल्याला काम तर करावं लागतं, पैसे जमावं लागतं, त्यासोबत आपल्याला टेन्शन मिळतं. आणि हे टेन्शन आपल्याला फ्री मिळतं. फ्री म्हणजे जसं दोनवर वस्तू एक वस्तू फ्री मिळतं तसं. आणि आपल्याला ते नाविलाज असला तरी आपल्याला ते येतंच ऑटोमॅटिक टेन्शन. मित्रांनो, प्लॅनिंग करा, नाहीतर जीवनामध्ये आपण शंभर टक्के अपयशी होणार, मानसिक ताण तणाव निर्माण होणार आणि त्याच्यासाठी आपल्याला औषध कुठं नाही. असं कधीच होत नाही मार्केटमध्ये. दु सुख आणि दुःख खरेदी विक्रीचं दुकान नाही, ते आपल्या कर्मानं आपल्या कामानंच तयार होतं. ते आपण चुकीचं काम केलं तर नक्की दुःख तयार होतं, नुकसान होतं आणि टेन्शन येतं. आपण चांगलं काम केलं तर आपल्याला आनंद निर्माण होतो. मित्रांनो, कर्मामध्ये सगळं काही आहे आणि कर्म चांगलं करण्यासाठी आपल्याला चांगलं विचार सांगणारा व्यक्ती पाहिजे, यशस्वी सक्सेसफुल पीपल पाहिजे. काही काही लोक सक्सेसफुल नसताना त्याची मैत्री करतात आणि मग तो पण खड्ड्यात जातो ना, हे पण जातात.
अशी जवळपास सगळीकडेच अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, स्वतःच्या जीवनामध्ये आपल्याला ताणतणाव येऊ नये आणि आपल्याला आर्थिक फायदा व्हावा वाटत असेल तर कलियुगामध्ये सध्याच्या काळामध्ये दोन आपल्याला कॉन्ट्रॅक्ट करता येतात. एक इन्कम ॲग्रीमेंट आणि दुसरा लॉस ॲग्रीमेंट. इन्कम ॲग्रीमेंट म्हणजे एल I C of इंडियाची पॉलिसी, जे की पैसे भरलेले नाहीत त्याची पुढची गॅरंटी आणि इंटरेस्ट पण जास्त बँकेपेक्षा. आणि लॉस ॲग्रीमेंट म्हणजे हॉस्पिटलची गरज कधी पडेल सांगता येत नाही. आपल्याकडे दहावीस लाख कितीही करोडपती असेल तर माणूस सेव्हिंगला पैसे नसतात आणि पैसे जरी दिले तर काही पेशंट दुरुस्त होऊन आल्यानंतर त्यांना मानसिक तणाव निर्माण होऊन परत आजारी पडतात. म्हणजे पैसे गेलेलं दुःख होतं. हॉस्पिटलमध्ये एकदाच पैसे भरलेले असतात, आपण शंभर वेळा ते पैसे एवढे गेले म्हणून रिपीट करत असतो मनामध्ये, कधी बोलून दाखवतो, कधी मनामध्ये विचाराचं चक्र चालू असतं. मित्रांनो, हे तर दुःखी होण्याचं कारण आहे. मी नेहमी म्हणतो, कर्म चांगलं केलं तर चांगलाच फायदा होतो, हे नक्की आहे. आणि ही आम्ही एल I C of इंडियामध्ये किंवा स्टार हेल्थमध्ये आम्ही लिहून देतो, पेपरवर देतो गॅरंटी. आणि आपण ते न घेता आपण तोंडी गॅरंटीवर जीवन जगतो. मित्रांनो, नव्याण्णव टक्के लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे. लो ब प्रॉब्लेम आल्यानंतर तयारी करतात, तसं केल्यावर आपलं नुकसान झालेलं असतं. त्यासाठी अगोदरच प्लॅनिंग करा. मित्रांनो, नेहमी आपल्याला जर सुख शांती प्राप्त करायची असेल, धन पैसा जमा करायचा असेल तर आपल्याला एका प्लॅनिंगनंच जावं लागतं पुढे. नाहीतर आपण कधीही पैसा आलेला आपल्या डोळ्यासमोर आपल्या हातानं दुसऱ्याला द्यावं लागेल आणि आपलं नुकसान होईल. जसं आपण निर्जीव वस्तूला घरा दारावर दार लावतो, चांगल्या प्रतीचं कुलूप लावतो, वॉचमॅन ठेवतो, कॅमेरे लावतो आणि जसं मोबाईल घेतला तर त्याला स्क्रीन गार्ड लगेच लावतो आपण. सगळ्या गोष्टीची सिक्युरिटी करतो, परंतु आपण स्वतःची करत नाही आणि आपणच आपल्याला फसवत असतो. मित्रांनो, हे समजणं कठीण आहे आणि करणं तर त्याच्यापेक्षा कठीण आहे. आणि यावर सवय चांगली लावून घेतली तर ऑटोमॅटिक ह्या गोष्टी घडत असतात. मित्रांनो, काही लोकं खूप प्लॅनिंग करतात, फार मोठभर लोक आहेत, एक दोन टक्के, आणि अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव टक्के लोकं प्लॅनिंगच करत नाहीत. आणि जे प्लॅनिंग करतात त्यांना न प्लॅनिंग करणाऱ्या लोकांचा ऑटोमॅटिक फायदा होतो. जसं आजारी पडल्यावर डॉक्टरांना पैसे द्यावे लागतात ना, तसंच आहे मित्रांनो. आजारी पडल्यानंतर आपले पैसे कोणी तर देणारा पाहिजे, त्यासाठी मेडिक्लेमची पॉलिसी गरजेचं आहे. आणि आपण नैसर्गिक आहोत, जबाबदारी आपण वाढवलेल्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला एल I C of इंडियाची इन्कमची पॉलिसी. दोन्ही करार घेण्यासाठी लगेच फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. मित्रांनो, हे करार जर नाही घेतले तर लॉस होतो, आपलं नुकसान होतं आणि ते परत भरून काढता येत नाही. वेळ ही परमेश्वरांना प्रत्येकाला वेगवेगळी दिलेली आहे आणि वेळ वाढवता येत नाही, किती राहिले बघता येत नाही, कमी करता येत नाही आणि वेळेचा योग्य वापर करायचा आपल्या हातात आहे. काही गोष्टी आपल्या हातात असतात त्या केल्या पाहिजेत. आपल्या हातात नसणाऱ्या गोष्टीची चिंता केली जाते आणि व्यर्थ आपली एनर्जी जाते, वेळ जातो आणि आपल्याला नक्की संकट येतं.
मित्रांनो, ह्या गोष्टी ठरलेल्या आहेत. आपणच आपल्याला फसवत असतो, ते कळत नाही लवकर. चांगलं सांगणाऱ्याचं आपण ऐकत नाही आणि जास्त चांगलं सांगणाऱ्या लोकांचं ऐकल्यानंतर आपल्याला वाटतं त्यांचा फायदा आहे. कारण जसं माणसाचे डोळे पण धोका देतात, दूरवरचं दिसत नाही, आपल्याला दुर्बीनच्या माध्यमातून बघावं लागतं. तसंच दूरचे संकटं दिसत नाहीत आणि एखाद्याला संकट आलं तर ती तात्पुरतं आपण अलर्ट होतो आणि नंतर आपण विसरून जातो. जसं कोरोना पिरियडमध्ये लोकं किती अलर्ट होते, एल एल I सीच्या पॉलिसी केल्या, मेडिक्लेम केल्या, आता त्या पॉलिसी बंद करून टाकल्या. म्हणजे काय होतं, आपल्याला लांबचं दिसत नसतं मित्रांनो. ही निसर्गाचा नियम आहे, मी जे बोलतो ते खोटं नाही. आपल्याला लांबचं दिसत नाही, लांबचं न दिसल्यामुळे आपल्याला नुकसान सहन करावं लागतं. त्यासाठी मनानं, डोळ्याची दृष्टीला तर लिमिटेशन आहेत मित्रांनो, लांबचं खूप लांबचं दिसत नाही, दुर्बीणमधनं बघावं लागतं. परंतु मनाच्या दुर्बीणमधनंच आपल्याला भविष्य साकारण्यासाठी आपल्याला प्लॅनिंग करावं लागतं आणि ते जर नाही केलं तर ह्या गोष्टी परत करता येत नाही. जसं विमानातनं पॅराशूट नसेल तर परत पुन्हा पॅराशूटची गरजच पडत नाही, कारण माणूस डेथ होतो. मित्रांनो, असं आर्थिकदृष्ट्या डेथ बरेच लोकं झालेले आहेत, होत आहेत, याचं प्रमाण वाढत आहे आणि आर्थिकदृष्ट्या जिवंत असूनसुद्धा मेल्यासारखी माणसाची अवस्था होती, कारण पैसे नसेल तर आपले व्यवहार ठप्प होतात, थांबतात आणि अन्न वस्त्र निवारा गरजेसाठी सुद्धा पैसे राहत नाहीत. हे वस्तुस्थिती आहे मित्रांनो. आज आश्रमाची संख्या वाढते हे प्रूफ आहे. आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, कित्येक लोकांना ट्रीटमेंटला पैसे नाहीत, लोकं आजार त्यांचे वाढत आहेत, मृत्यू होत आहेत. आणि काही काही हॉस्पिटलमध्ये तर आपल्याला एखाद्या व्यक्ती गेला असेल, मेला असेल तरीसुद्धा ऑक्सिजनवर ठेवून पैसे काढले जातात. कारण काय होतं, मार्केटमध्ये फसवणूक दुसऱ्याने केलेली वेगळी आहे, परंतु आपण आपले कर्म चुकीचं करून फसवणूक करत असतो मित्रांनो. आणि ती फसवणूक टाळण्यासाठी आपल्याला कायमचं जागी राहणं, अलर्ट राहणं गरजेचं आहे. जे चांगलं सांगतात व्यक्ती त्याच्यापासून त्रास तर नक्कीच होतो, परंतु पुढे चांगले दिवस येतात. जसं शेतकरी बियाणं पेरतो, बियाणं छोटंच असतं परंतु वृक्ष फार मोठा होतो. तसंच आहे, तुम्ही सुरुवातीला थोडा त्रास घेतला तर आयुष्य खूप चांगलं होतं. बेसिक फाउंडेशन पाहिजे. जसं कुठलीही बिल्डिंग बांधताना पाया जेवढा मजबूत आहे तेवढे वरचे मजले सुरक्षित अस असतात. तसंच आहे मित्रांनो, तुम्ही भविष्यासाठी जर चांगले कामं केलात आणि पेपरली पाहिजे मित्रांनो. तोंडी कुठल्याही गोष्टीला काही किंमत राहत नाही, पेपरली पाहिजे. जसं आपण घर जागा घेतलं तर आपण खरेदी खत करून घेतो, आपण तोंडी ठेवतो का? किती चांगला व्यक्ती असला तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो का? आपण पेपर का बनवतो? कारण पेपरवर लिहिलं म्हणजे आपल्याला अजून कायदेशीर गॅरंटी मिळेल. तसंच आम्ही कायदेशीर पैसे लिहून देतो मित्रांनो. संकटात मदत मिळण्यासाठी सध्याच्या काळामध्ये आपले व्यवसायामधले असेल किंवा आपले पर्सनल जे यायचे पैसे असेल तरी ते सुद्धा वेळेला मिळत नाहीत मित्रांनो. म्हणजे आपल्याला खूप आपण संकट निर्माण करतो आहे आणि हे संकट निर्माण होऊ नये म्हणून आपण विचारानं परिपक्व झालं पाहिजे.
आणि विचार लांबचा केला पाहिजे मित्रांनो. दृष्टी माणसाला लांबचं दिसत नाही म्हणून आपण दुर्बीणमधनं बघतो, तसंच आहे मित्रांनो, मनाच्या विचारामधनं लांब दूरवर बघून आपण प्लॅनिंग केलं पाहिजे. नाही प्लॅनिंग केलं तर आपल्याला वाईट दिवस नक्की येतात मित्रांनो, गॅरंटेड आहेत. जसं अभ्यास नाही केला तर नापास होतो, शेतकऱ्यांना पेरणी नाही केलं तर गवत उगवणार, उलटा परिणाम होतो. अभ्या कुठलीही गोष्ट तुम्ही चांगली नाही करा, वाईट घडत असते, ही निसर्गाचा नियम आहे. कारण एका साईडला जसं कुठलीही आपण वेळेत शरीराची काळजी नाही घेतली तर शरीर बिघडतं ना. जसं आपण वाहनाची काळजी घेतो ना, वेळेच्या वेळेस सर्व्हिसिंग करतो, वाहनाचं म्हणजे स्पेअर पार्ट खराब झाले असेल तर ते रिपेअर करतो. कशामुळं करतो? कारण वाहन आपल्याला गरजेचं आहे. तसं पैसे आपल्याला गरजेचे आहेत का नाही? पैशाचं संगोपन केलं जात नाही, पैसे वाढवले जात नाही, पैसे कर्ज काढून खर्च केले जातात. मित्रांनो, पैसे कमवायच्या अगोदरच पुढचेच पैसे आपण खर्च करतो, त्याच्यामुळे भविष्यात कधीही चांगले दिवस येत नाहीत. आणि आपण चुकीच्या गोष्टी, तात्पुरत्या गोष्टीच्या नादाला लागून किंवा तात्पुरत्या गोष्टी करून आपलं भविष्य धोक्यात येतं आहे. हे नव्याण्णव टक्के लोकांचं आहे. मला सांगा, पैसे लागणारे तरी ठेवले जात नाहीत, ठेवले तर चुकीच्या ठिकाणी ठेवले जातात, पैसे कसे मिळतील? म्हणजे आपण आपल्या जीवनातला आनंद नष्ट करतो, दुःख ऑटोमॅटिक येतं. आणि हे जर येऊ द्यायचं नसेल तर आमच्याशी चर्चा करा, आम्ही मार्गदर्शन करू आणि आपलाच पैसा आपण संपवण्यापेक्षा वाढवला पाहिजे. मित्रांनो, निसर्गाचा नियम आहे, रोज आपलं आयुष्य कमी होत चाललं आहे आणि पैसे कमवायचा पिरियड पण कमी होत चालला आहे. परंतु जिम्मेदारी आणि आपला खर्च हे मरेपर्यंत चालू असतो, मेल्यावर सुद्धा खर्च असतो. श्राद्ध वगैरे करावं ते विधी करावं लागतात ना, आणि माणूस जन्माच्या अगोदरसुद्धा खर्च चालू असतो. एखादी स्त्री स्त्री गरोदर असेल तर आपल्याला त्यांचा हॉस्पिटलचा खर्च करावा लागतो का नाही? म्हणजे जन्माच्या अगोदरपासून खर्च चालू होतो आणि मेल्यानंतर पण खर्च असतो. त्यासाठी इन्कम एवढा काळ करता येत नाही कोणालाच. निसर्गाचा नियम आहे, वीस पंचवीस वर्षे आपले शिक्षणामध्ये जातात आणि वीस पंचवीस तीस वर्षे आपल्याला काम करायची संधी मिळते आणि त्याच्यातनं सुद्धा काम करत असताना डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज ही मोठी आर्थिक संकट आहेत मित्रांनो. हे कोणाच्या नशिबात कधी येतील सांगता येत नाही आणि हे जर आले तर आपलं उत्पन्न थांबतं, खर्च उलट डबल वाढतो आणि इन्कम थांबणे आणि खर्च वाढणे म्हणजे फार मोठं आर्थिक संकट निर्माण होतं आणि ह्या चक्रातनं कुणीही कधीही बाहेर पडत नाही. मित्रांनो, ह्याच्यासाठी आपल्याला प्लॅनिंगच करावं लागेल. पैशाचं प्लॅनिंग जर नाही केलं तर कर्जबाजारी शंभर टक्के होतो आणि दुःख प्राप्त होतं आणि जीवन जगणं असंही होतं. काही लोकं सुसाईड पण करतात. मित्रांनो, संकट वाढत वाढत जातं. जसं समुद्रामध्ये एवढं पाणी असूनसुद्धा जहाज बुडत नाही, परंतु जहाजामध्ये जर पाणी थोडंफार गेलं तर ते वाढत वाढत जाऊन जहाज शंभर टक्के बुडतं. तसंच आहे, छोटे छोटे प्रश्न वाढत वाढत जाऊन गंभीर होतात आणि माणसाचं जीवन धोक्यात येतं, दुःखमय होतं आणि कमवलेले पैसे डोळ्यासमोर किंवा आपल्या हातानं दुसऱ्याला द्यायची वेळ येते. असं जर होऊ द्यायचं नसेल, आम्ही नेहमी बघतो माणसाला पुढचा विचार हे सध्याच्या काळामध्ये केला जात नाही आणि प्लॅनिंग केलं जात नाही. खोटं चुकीचं प्लॅनिंग केलं जातं. आपणच आपल्या विचारांना कसं आहे, चुकीच्या विचाराला प्रोत्साहन देतो आणि करत असतो, ॲक्टिंग करतो आणि असं करत कसं सवय बनून जाते. जसं गोवा गुटखा खाणाऱ्या माणसाला कितीही सांगा ती सुटत नाही, तंबाखू खाणाऱ्या माणसाला, कारण इतकी सवय झालेली असते की ती माणसाला सुटतच नाही. तसंच आहे आज बघा, बऱ्याच लोकांना बचतीची सवय नाही, कर्जाची सवय आहे. म्हणून तर बँकेतनं किती कर्ज काढले जातात, व्याजावर व्याज दिलं जातं. मित्रांनो, कर्ज काढण्यासाठी काही लोक प्रोसेसिंग फीस देतात बँकेत, काही लोक लाच पण देतात कर्ज मंजूर करण्यासाठी. म्हणजे आपण एका चुकीच्या मार्गाने जीवन जगत असतो आणि त्याची परिणिती म्हणजे दुःख, कष्ट, त्रास, यातना आणि जीवन नरकासारखं बनतं. मित्रांनो, आज नव्याण्णव टक्के लोकांकडं प्लॅनिंगच नाही आणि प्लॅनिंग न केल्यामुळे दुसऱ्याचा फायदा होतो आणि तुमचं नुकसान होतं. कारण कर्ज काढलं म्हणजे काय झालं, डिपॉझिट होल्डरला पण पैसे द्यावे लागतात आणि बँकेला पण इंटरेस्ट द्यावं लागतं, म्हणजे मीडिया बँक. कारण बँक काय करते, जनतेचे पैसे घेते आणि तेच कर्जानं देते. म्हणजे आपल्याला दोन व्यक्तीला ही शिक्षा आहे, दोन व्यक्तीला आपल्याला आपल्या उत्पन्नातला भाग द्यावा लागतो आणि आपण दुसऱ्यासाठी, दुसऱ्याला श्रीमंत बनवण्यासाठी आपण मेहनत करत असतो. मित्रांनो, चांगल्या गोष्टी जर नाही केल्या तर वाईट गोष्टी घडत असतात. शेतकऱ्यांना पेरणी नाही केलं तर गवत उगवतं, रुग्णांना ट्रीटमेंट नाही घेतली तर रुग्णाचा जीवसुद्धा जातो, विद्यार्थ्यांनी अभ्यास नाही केला तर विद्यार्थी नापास होतो. हे निसर्गाचा नियम आहे. घराला कुलूप नाही लावलं तर चोरी होते आणि ही सगळ्या संकटातनं आपलं जीवन बरोबर होतं. ते होऊ नये म्हणून होऊ नये म्हणून मला अर्जंट फोन करा अधिक माहितीसाठी आणि लिखित कॉन्ट्रॅक्ट घ्या आपल्या प्रॉफिटचं. Okay, thank you.